जयसिंगपुरात डॉ. बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य भीमसृष्टी साकारणार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांच्या लौकिकास साजेसा असा पूर्णाकृती पुतळा व त्यांच्या कार्याची ओळख करून देणारी भव्य भीमसृष्टी जयसिंगपूर शहरात लवकरच साकारत असून जयसिंगपूर नगर परिषदच्या माध्यमातून उभे राहणारे डॉ. बाबासाहेबांचे हे भव्य स्मारक नव्या पिढीला मार्गदर्शक आणि प्रेरणा देणारे ठरेल, अशी माहिती आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदच्या मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी टीना गवळी यांनी संयुक्त पत्रकार परिषदमध्ये दिली. आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भीमसृष्टी उभा करताना अत्यानंद होत आहे. घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भीमसृष्टीच्या माध्यमातून नव्या पिढीला ऊर्जा, विचार आणि प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी साथ द्यावी, असंही आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी देवेंद्र कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, पांडुरंग चंदुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, ॲडव्होकेट संभाजी कांबळे, मिलिंद शिंदे, पुतळा समितीचे समन्वयक सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, अनुप मधाळे, आर्किटेक्ट निखिल थोरात यांच्यासह दादासो पाटील चिंचवाडकर, माजी नगरसेवक बजरंग खामकर, शीतल गतारे, शैलेश आडके, रुस्तुम मुजावर, संभाजी मोरे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं.